नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत आपे. खूप छान झालेले आहेत आपे, एकदम मऊ लुसलुसीत. बघा किती छान झालेले आहेत आपे. तुम्ही आप्याच्या सारणमध्ये कांदे, टमाटे, गाजर, कॉर्न टाकू शकतात. लागणारे साहित्य बघूया आप्यांसाठी. मी इथं एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हे पातेलीमध्ये टाकून घ्यायचे. इथं मी 2 कप तांदूळ घेतलेले आहेत, ते पण पातेलीमध्ये टाकून घ्यायचे. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा स्पून मेथीचे दाणे टाकलेले आहेत. मी इथं पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेलं होतं सर्व मिक्स केलेल्या डाळी, तांदूळ वगैरे. आणि आता आपण याला मिक्सरमध्ये काढून घेणार आहेत. अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ आणि डाळ टाकून घेतलेलं आहे. आता याला दळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी दळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला गरजेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये 1 स्पूनभर मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा स्पून खाता सोडा टाकलेला आहे आणि एक पळीभर तेल टाकलेलं आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सारण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपे पॅन घेतलेले आहे, त्याच्यामध्ये बटर टाकून घेतलेलं आहे. बटर टाकून त्याच्यामध्ये आता आपल्याला सारण टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी बटर लावून घेतलेले आहे सर्व पॅनला, आपे पॅनला. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला हे सारण घालायचं आहे. हे सारण टाकून घेतलेलं आहे अशा पद्धतीने आप्या पात्रामध्ये. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून 5 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. वाफल्यानंतर यांना परत अशा पद्धतीने आपे पलटी करून घ्यायचे आहेत एक एक करून आणि व्यवस्थित त्यांना वाफू द्यायचं आहे. वाफवल्यानंतर त्यांना एक प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी वाफवून काढून घेतलेले आहेत एका डिशमध्ये. परत अशाच पद्धतीने सारण आप्या पात्रामध्ये टाकून आपे संपूर्ण बनवून घ्यायचे आहेत. मी अशाच पद्धतीने पूर्ण आपे बनवून घेतलेले आहेत. चला तर मग एक डिशमध्ये हे आपे आपल्याला काढून घ्यायचे आहे परत.
खूप छान झालेले आहेत आपे. तुम्ही सुद्धा करून बघा रेसिपी. रेसिपी खूप छान आहे, सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी सरोज फीस्ट या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.